नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख सरचिटणीस कल्याण जिल्हा भाजपा नंदू परब यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी जिल्हा अध्यक्ष शशिकांत कांबळे, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक मित्र परिवार, नागरिक, अनेक मान्यवर यावेळी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. नंदू परब यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यक्रम प्रभागात आयोजित करण्यात येतात. यावेळी उपस्थित नागरिकांच्या वरूनच कळतं की नंदू परब यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे. यावेळी नंदू परब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले.
आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळ्यांचेच नेते, या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना व आमचे मित्र या कल्याण ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस नंदूजी परब या दोघांनाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, उद्या रवींद्र चव्हाण साहेबांचा आहे. आज पण समाज उपयोगी कार्यक्रम अनेक नंदूजी परब यांनी केले आणि उद्या रवींद्र चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत. पण मी एक सांगू शकतो तुम्हाला की आमच्यासारखे अनेक चळवळी कार्यकर्ते रवींद्र चव्हाण साहेबांनी घडवले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये असे आम्ही जे उभा आहेत ते असे अनेक चळवळीतले कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून सगळेजण ओळखलो जातो, हे आपण सगळेजण जाणताच. पण आज आमचे नंदूजी परब यांचा वाढदिवस आहे.
गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं अतिशय चळवळीतनं काम करत आहेत. त्यांच्या मनामध्ये आश अपेक्षा आहेत, आशा आहेत, त्या सगळ्या आशा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. त्यांच्या मनातले संकल्पना पूर्ण व्हाव्यात याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख आणि जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस नंदकिशोर परब, आमचे मित्र, यांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने या संपूर्ण विभागामध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली नंदू परब यांनी या संपूर्ण कल्याण ग्रामीण विध- विधानसभा मतदारसंघामध्ये असेल किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, प्रचंड मेहनतीने खूप काम केलेलं आहे. आज कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या त्यांच्याबद्दलच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि निश्चितपणे या वाढदिवसाच्या निमित्त लोकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा मी शुभेच्छा त्यांना देतो आणि त्यांना भविष्यामध्ये राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, कौटुंबिक सगळ्या विषयामध्ये त्यांची भरभराट होऊन त्यांना यश प्राप्त हो अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.
ग्रामीण मंडळ अध्यक्ष. आज आमच्या कल्याण जिल्ह्याचे सरचिटणीस तसेच विधानसभेचे निवडणूक प्रमुख नंदूजी परब यांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने दोस्त असावा कसा तर नंदूजी परब यांच्यासारखा. आज जी ग्रामीण मंडळामध्ये अध्यक्ष या नात्याने मला फिरत असताना सर्व ठिकाणी एक कार्यकर्ता, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सुद्धा नंदूजी परब यांच्या कार्याला वाहून घेतलेला आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला जागून आज जी तुम्हाला गर्दी दिसते येते ती नंदूजी परबांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या तत्परतेने सर्व इथं जमा झालेले आहेत. म्हणून आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये ग्रामीण मंडळातर्फे आम्ही त्यांना एवढंच म्हणू शकतो की मित्रा, तू लढ, तुझ्या पाठीशी आम्ही सर्व आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.